स्थानिक सत्तेत महिलांची क्रांती, आरक्षणातून नेतृत्वापर्यंतचा प्रवास. 1992 मध्ये भारत सरकारनं 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती करून स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक मान्यता दिली आणि महिलांसाठी 33% आरक्षण अनिवार्य केलं. महाराष्ट्रात याची अंमलबजावणी 1993 मध्ये झाली आणि मग 2011 मध्ये महाराष्ट्रानं आणखीन एक पाऊल पुढे टाकत आरक्षण 33% वरून थेट 50% केलं. आज राज्यात 10 लाखांहून अधिक महिला स्थानिक सत्तेत आल्या आहेत. यातल्या 40% महिला पहिल्यांदा सत्तेत आल्या, पण त्यांनी प्रशासन शिकत आत्मविश्वासानं काम केलं. तरीही आव्हान कायम आहे. काही ठिकाणी आजही सरपंचपती संस्कृती दिसते आणि महिलांना स्वायत्त निर्णय घेण्यासाठी अजून प्रशिक्षण आणि अधिकारांची गरज आहे. स्थानिक सत्तेत महिलांची भूमिका वाढते. खरी क्रांती तेव्हाच जेव्हा निर्णयही महिलांचे असतील. तुमचं मत काय? महिलांच्या सहभागाने स्थानिक सत्तेचं चित्र बदलतंय का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या IndiaLeader या पेजला नक्की फॉलो करा.